आज सिम्बायोसिस विद्यापीठाचे जे हॉस्पिटल आहे, त्या हॉस्पिटलमध्ये कैलासवासी प्रल्हाद छाबरिया यांच्या नावानं लहान मुलांच्यासाठी 5 बेड्स हे आमच्या हॉस्पिटलला रितू छाबरिया आणि प्रकाश छाबरिया यांनी देणगी म्हणून दिले. त्याचं उद्घाटन आज माझ्या हस्ते झालेलं आहे. सिम्बायोसिस विद्यापीठ हॉस्पिटल हे ग्रामीण भागामध्ये असलेलं हॉस्पिटल आहे आणि साहजिकच तिथे ग्रामीण भागातील गरीब लहान मुलं, पुरुष, स्त्रिया रुग्ण म्हणून येत असतात. त्यांना महागड्या हॉस्पिटलची फी परवडत नसते. तरीसुद्धा आम्ही या हॉस्पिटलमध्ये, विशेषतः जनरल हॉस्पिटलमध्ये जे रुग्ण येतात त्यांच्याकडून एक पैसुद्धा घेत नाही आणि सर्वांग सेवा आम्ही त्यांना मोफत देतो. याची जाणीव छाबरिया फॅमिलीला झाली आणि म्हणून छाबरिया कुटुंबानं हे सेंटर इथं प्रस्थापित केलेलं आहे. मला असं वाटतं की हे जे हॉस्पिटल आहे हे कुठल्याही कॉर्पोरेट हॉस्पिटल इतकंच महत्त्वाचं आहे, इतक्या सगळ्या सोयी इथं आहेत, उत्तम इक्विपमेंट आहे, उत्तम डॉक्टर आहेत, क्वालिफाईड डॉक्टर आहेत, एक्सपिरियन्स डॉक्टर आहेत. मी कुठल्याही कॉर्पोरेट हॉस्पिटलमध्ये असणाऱ्या सुविधा आणि तरीसुद्धा परवडणारं हॉस्पिटलचा परवडणारा खर्च हे हॉस्पिटलचं वैशिष्ट्य आहे असं मला वाटतं. आणि आज आम्ही प्रल्हाद छाबरी यांची एक योगायोग बघा कसं असतं, ही त्यांची जयंती आहे आणि जयंतीच्या निमित्त, प्रल्हाद छाबरी यांच्या जयंतीच्या निमित्तानं त्यांच्या मुलगा आणि सून रितू यांनी डोनेशन दिलेली आहे आणि त्याची किंमत जवळजवळ 1-2 कोटी तरी असेल. ही एक अतिशय प्रशंसनीय अशी गोष्ट आहे. प्रल्हाद छाबरी यांचे माझे मित्रत्वाचे संबंध होते. प्रकाश आणि रितू हे तर आमच्या कुटुंबातल्यासारखे आहेत आणि म्हणून मी त्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. आणि नवीन इक्विपमेंट, नवीन प्रल्हाद छाबरिया बाल सेंटर इथे जी काही मुलं येतील किंवा त्यांचे आई वडील यांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
It's an honor and privilege to be representing Finolex Industries and Mukul Madhav Foundation to partner with the Symbiosis Medical College for donating the NIUC state-of-the-art equipment for neonatal care. And we hope that this facility will serve the purpose of the rural Mulshi area and it will give a positive impact to this community. Thank you very much.
नमस्कार, मी डॉक्टर नितीन लिंगायत. मी इथं निओनॅटॉलॉजिस्ट म्हणून काम करतो. निओनॅटॉलॉजिस्ट म्हणजे लहान बाळांचा तज्ज्ञ. तर आपल्याकडे सिम्बायोसिस हॉस्पिटल जे डॉक्टर मुजुमदार सर, विद्या मॅडम आणि राजीव सर यांनी, प्रोज सर यांनी सुरू केलं होतं. तर साधारण 4-5 वर्ष झाली या वेळेला. तर आपल्याकडे जे युनिट आहे ते 5 युनिटचे युनिट आहे. आजूबाजूचा परिसर बघता हा सगळा दुर्गम परिसर आहे. हळूहळू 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 ते वाढत गेलं आणि NICU bed आपल्याकडे जे आहे सध्या 5 अवेलेबल आहे. आणि आता डिलिव्हरीचा रेट किंवा जे डिलिव्हरी होतात आपल्याकडे NICUमध्ये त्या खूप जास्त प्रमाणात आहेत. म्हणजे जवळपास ॲव्हरेजली विचार केला तर जवळपास 140 150 डिलिव्हरी दर महिन्याला या होतात. आणि त्यासाठी तसा विचार करता की आपल्याला हे 5 बेडचं NICU कमी पडतं. तसंच अजून बाहेरही बरेचसे सेंटर्स आहेत, छोटे छोटे मॅटर्निटी होम्स आहेत गावागावामध्ये किंवा पिरंगुटी अशा ठिकाणी की जिथूनही भरपूर साऱ्या डिलिव्हरी होतात. आणि त्यांचे बेबीज जेव्हा ज्यांना जे समजा कमी वजनाचे असतील, प्रीटर्म बेबीज असतील किंवा त्यांना काही श्वसनाचा प्रॉब्लेम असेल, असे बेबीजना जेव्हा NICUची केअर लागते किंवा ICUची गरज पडते तर त्यावेळी त्यांना NICU मिळत नाही. मग या अनुषंगाने मुकुल माधव फाउंडेशन यांच्याशी सरांनी कॉन्टॅक्ट केला होता आणि दे वर व्हेरी जनरस की त्यांनी आम्हाला अशा प्रकारच्या NICUसाठी हेल्प केली, आणि आता सध्या या फेजमध्ये तर त्यांनी आम्हाला प्रॉमिस केलं की पुढच्या काही फेजेसमध्ये आम्हाला 10 बेडचे एनआयसीयू वगैरे देणार आहेत. आता सध्या 5 बेडचे एनआयसीयूसाठी इक्विपमेंट्स म्हणजे जे काही इन्स्ट्रुमेंट जे काही लागतात, अगदी एकदम इंटरनॅशनल क्वालिटीचे हाय एंड जे इन्स्ट्रुमेंट आहेत आपल्याकडे, ते त्यांनी आम्हाला डोनेट केलं आहे. त्याबद्दल खरोखर धन्यवाद. आणि त्या इन्स्ट्रुमेंटचा ह्या दुर्गम भागातील म्हणजे जवळपास 30 ते 35 गावं ना सिम्बायोसिस हॉस्पिटल, सिम्बायोसिस SHRC hospital हे केटर करतात आणि त्यांची काळजी घेतात. तर त्यासाठी आम्हाला त्याचा खूप उपयोग होणार आहे. एस्पेशली जे बेबीज एकदम कमी वजनाचे, कमी ह्याचे आहेत. याआधी आम्ही जे एनआयसीयूमध्ये अगदी 600 ग्रॅमपासूनचे बेबीज वाचवलेले आहेत, आम्ही त्यांना हे केलेलं आहे. पण पुढे चालून जसा डिलिव्हरीचा रेट किंवा हे होतं, त्यासाठी आम्हाला पाचची जागा कमी पडते. तर त्यासाठी आता अजून काही या फेजमध्ये त्यांनी 5 बेडसाठी डॉक्युमेंट इन्स्ट्रुमेंट डोनेट केले आहेत आणि अजून काही 5 बेड ते आम्हाला डोनेट करणार आहेत. तर त्यासाठी त्यांचा शतशः आभार.
मुकुल माधव फाउंडेशनच्या वतीने आरोग्य सेवेचा जो महायज्ञ आहे हा गेले 25 वर्ष अव्याहतप्रमाणे चालू आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज सिम्बायोसिस हॉस्पिटल लवळे म्हणजे खास ग्रामीण भागातील लोकांना एक रास्त दरात सुविधा, मोस्ट मॉडर्न सुविधा मिळावी या हेतूनी येथे 5 बेडेड एनआयसीयूचं आज उद्घाटन, फॉर्मल उद्घाटन झालेले आहे. विशेषतः आज आमचे जे फाउंडर आहेत PP Chhabria, त्यांचा आज वाढदिवस असतो. त्या वाढदिवसाला त्यांच्या विजननुसार की ज्यांच्याकडे जे नाही त्यांना ते मिळालं पाहिजे या हेतूनी या 5 बेडेड एनआयसीयूचं आज लोकार्पण होते, तर मला विशेष आनंद वाटतो. याकरता मी जे आमचे मॅनेजिंग ट्रस्टी रितू छाबरिया, प्रकाश छाबरिया, गायत्री छाबरिया, हंसिका छाबरिया या ट्रस्टी मंडळींना सगळ्यांना धन्यवाद देतो आणि राजीव सर, मुजुमदार सर, विद्या मॅडम यांना सिम्बॉसिसच्या वतीने आम्हाला ही काम करण्याची संधी दिली त्याबद्दल जाहीर आभार प्रकट करतो. धन्यवाद.
नमस्कार. आज सिम्बायोसिस विद्यापीठ रुग्णालय आणि संशोधन केंद्राच्या आयुष्यात एक ऐतिहासिक दिवस आहे. आजच्या दिवशी मुकुल माधव फाउंडेशन यांच्या वतीने 5 खाटांचं नवजात शिशु कक्षाचं आपण उद्घाटन डॉक्टर मुजुमदार सरांच्या हस्ते केलं. सिम्बायोसिस विद्यापीठ रुग्णालय आणि संशोधन केंद्र हे सिम्बायोसिस महिला वैद्यकीय महाविद्यालयाशी संलग्न हॉस्पिटल आहे. लवळे नावाच्या गावी ग्रामीण विभागात हे हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज जे केवळ महिलांसाठी आहे ते कार्यरत आहे. आणि या नवजात शिशु कक्षामार्फत आमच्या तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्फत आणि जी अत्याधुनिक साधन सामग्री रितू आणि प्रकाश छाबरिया यांनी मुकुल माधव फाउंडेशन तर्फे दिली आहे, त्या अनुषंगाने आम्ही नवजात शिशु कक्षातर्फे या सगळ्या नवजात बालकांचं अधिक जास्त पद्धतीने आणि चांगल्या पद्धतीने वैद्यकीय सेवा त्यांना उपलब्ध करून देऊ शकतो. Neonatal mortality rate, infant mortality रेटचे रेट्स कमी करण्यासाठी मुळशी तालुक्यामध्ये हा उपक्रम अत्यंत स्तुत्य आणि गरजेचा होता. त्यानिमित्त मी आज रितू छाबरिया आणि प्रकाश छाबरिया यांचे खास अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद व्यक्त करतो. Thank you.